त्या दिवशी बसमध्ये नेमकं काय झालं होतं? महाराष्ट्रातील बसमध्ये असे अत्यंत भयंकर प्रकार घडत आहेत. 35 महिला जवळपास ओरडत होत्या. त्या 35 महिला ओरडत का होत्या आणि ही परिस्थिती निर्माण का झाली ते सुद्धा आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील जुन्या बसांची अवस्था खूपच चिंताजनक झाली आहे. विशेष ST महामंडळाच्या अनेक जुन्या बसेस अजूनही रस्त्यावर धावत आहेत. जरी त्यांची स्थिती अत्यंत गंभीर खराब असली तरी या बसमध्ये इंजिन जुने झाल्यामुळे वारंवार बिघाड होतो. आता या घटनेमध्ये 35 महिला जवळपास ओरडत होत्या. या 35 महिलांसोबत काय नक्की घडलं होतं ते आज आपण बघणार आहोत. बघूया हा संपूर्ण खास report. Sillod Nashik ST bus घेऊन जाताना अचानक बस चालकाच्या छातीत दुखू लागले. चक्कर येऊन त्यांनी तशीच स्टेअरिंगवर मान टाकली. तत्पूर्वी त्यांनी इशारा केल्यामुळे वाहकाने केबिनमध्ये धाव घेत हाताने ब्रेक दाबून बसला नियंत्रित केले. अनर्थ मोठा घडला असता रविवारी सकाळी 9:30 वाजता छत्रपती संभाजीनगर ते जळगाव रोडवर सांगवी टोल नाक्याजवळ घडलेल्या या घटनेत 35 प्रवाशांचा जीव थोडक्यात वाचला. सिल्लोड आगारातील बस चालक काळे व वाहक अमोल गोसावी हे रविवारी सकाळी 8 वाजता सिल्लोड नाशिक ही बस घेऊन सिल्लोडहून नाशिककडे निघाले होते. चौका घाटाच्या पुढे सांगवी टोलनाक्याजवळ 9:30 वाजता चालक काळे यांची अचानक तब्येत बिघडली. त्यांच्या छातीत दुखायला लागले. त्यांना चक्कर येताच त्यांनी वाहक गोसावी यांना बस कंट्रोल करा असं म्हणत एक इशारा केला आणि त्यांची स्टेअरिंगवरच त्यांनी मान टाकली. आणीबाणीची ही स्थिती लक्षात येताच वाहक गोसावी यांनी तात्काळ चालकाच्या केबिनमध्ये धाव घेतली. म्हणजे वाहक गोसावी हे आपल्या तिकीट काढण्यातच मग्न होते. त्यांनी याकडे लक्षच दिलं नाही की चालकाला काहीतरी झालेलं आहे आणि त्यांनी स्टेअरिंगवरती मान टाकलेले आहे. हा सर्व प्रकार बघून वाहक जे होते त्यांनी तिथेच तिकीट काढायचे थांबवले आणि त्यानंतर त्यांनी केबिनकडे धाव घेतली. चालक काळे यांच्या पायाखाली असलेल्या ब्रेकवर त्यांनी हाताने दाब देऊन धावती बस नियंत्रित करून थांबवली. यामुळे मोठा अनर्थ टळला. या दरम्यान गोंधळ उडून सर्व प्रवाशांचा श्वास रोखला गेला. मात्र बस सही सलामत थांबल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान काळे यांना रुग्णालयात नेण्यात आले तर प्रवाशांना वाहकाने दुसऱ्या बसमध्ये बसवून रवाना केले. बस थांबल्यावर पाठीमागून एक डॉक्टर पत्नी व छोट्या मुलासह मोटरसायकलवरून जात असताना तिथे आले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून डॉक्टरांनी चालक काळे यांना तपासणी केली. त्यांनी लगेच त्यांना दवाखान्यात घ्यावे लागेल असे सांगितले. दरम्यान एका कारमधील व्यक्तींनी त्यांच्या कारमध्ये बसवा असे सांगितले. तेव्हा त्यांनी सदर डॉक्टर आपल्या फॅमिलीला तिथेच रस्त्यावर थांबवून चालक काळे यांच्यासोबत रुग्णालयात रवाना झाले.